नमस्कार, मी मोहन तात्याबा गोळे पाटील, जिल्हाध्यक्ष, भारतीय किसान युनियन. आपण काही आठवडे वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करतोय. आजही एक नवीन विषय आपल्या सर्वांसमोर घेऊन आलोय. तर या ब्रॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. विषय आहे जागरूक नागरिक, कारण हा समाजातील सगळ्यात मोठा घटक आहे. जागरूकता हे लक्षण खूप मोठं आहे. जागृत समाज हाच देशाचा विषयी चांगल्या भावना ठेवतो आणि देश चांगला व्हावा, मजबूत व्हावा ह्याच्यासाठी जागृत समाज प्रयत्न करतो. हाच प्रश्न आपण चर्चा करणार आहोत. विषय सुरू होण्यापूर्वी आपण एक दोन तीन विषयाचा अवलोकन करूयात, म्हणजे आपल्याला जागृत समाज आणि त्याची भूमिका लक्षात येईल. कोल्हापूरचा महादेवी हत्ती प्रकरण. त्या हत्ती प्रकरणामध्ये झालं असं की वनताराला वाटलं की हत्ती आपल्याला सोप्या पद्धतीने मिळतोय, पेटाने मध्यस्थी करून कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन कोल्हापूरचा हत्ती वनतारामध्ये शिफ्ट केला. तेथील जागरूक समाजाने आंदोलनं केली. कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागामधल्या नागरिकांनी आंदोलनं केली आणि कोल्हापूर, सांगली, सातारा मधील लोक ह्यापूर्वी पण जागरूक होती, आजही जागरूक आहेत. सगळ्यात जास्त आंदोलनं ह्याच भाग पट्ट्यामध्ये होतात आणि तेथील नागरिक हा रस्त्यावरती उतरण्याला कधीच मागे पुढे पाहत नाही. त्यांना वाटलं की हा विषय अन्यायकारक आहे तर त्याच्याविषयी ती लोक जागरूक आहेत. म्हणजे त्यांचं कोल्हापूरचं एक एक आंदोलन झालं होतं, मला ते खूप चांगलं आठवतं की मटणाचा दर वाढला होता आणि तो वाढला तर त्याच्या विरोधात ते का वाढला आणि त्याच्या विरोधातले काही प्रश्न उपस्थित राहिले, त्याच्यासाठीही आंदोलन झालं होतं. म्हणजे आंदोलन करणं किंवा तो समाज जागरूक असणं किती महत्त्वाची गोष्ट आहे. तर तोच धागा पकडून मी सांगतोय की आंदोलन झालं आणि हायकोर्टाने त्याच्या संदर्भामध्ये एक समिती गठन करायला सांगून त्यांच्यामार्फत तो निर्णय घ्यावा. हाय तसाच मराठा समाजाचं एक आंदोलन सुरू आहे, बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. त्याच्या मनोज जरांगे पाटील ते आंदोलन करतायत, त्याचं नेतृत्व करतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्या संदर्भात ते आंदोलन करतायत. तिसरा विषय आपण घेऊयात. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. तीन कृषी कायदे मागे घ्यावेत या संदर्भामध्ये आंदोलन झालं. कित्येक महिने ते आंदोलन सुरू राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये असंख्य शेतकरी, भारतातले असंख्य शेतकरी उपस्थित होते. त्याच्यामध्ये कितीतरी लोकांनी हुतात्म्य पत्करलं, पण अतिशय शांततेच्या मार्गाने त्यांनी त्यांचा आवाज उठवला आणि तेही आंदोलन यशस्वी झालं. जे काही कायदे केले होते केंद्र सरकारने ते त्यांना मागे घ्यावं लागलं.
ही उदाहरणं काय आहेत की समाज जागरूक आहे, समाजाला समजतं की योग्य काय अयोग्य काय, आणि त्यानुसार त्याच्या हक्कासाठी तो रस्त्यावर उतरतो आणि त्याचा हक्क तो मिळवतो. जागरूक नागरिकच समाजासाठी पोषक आणि पूरक असतात. पण ह्याच्याबरोबर एक निद्रिस्त नागरिक पण असतात, ज्यांना सगळं दिसत असतं, सगळे प्रॉब्लेम्स दिसत असतात, सगळ्या समस्या दिसत असतात, पण सोयीस्कररित्या त्याच्याकडे कानाडोळा करणे. जी लोक अशा स्वरूपामध्ये आवाज उठवतात, त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवतात, समाजाच्या भल्यासाठी आवाज उठवतात, त्यांना क्रिटिसिझम त्यांच्याविषयी करत राहतात. स्वतःमध्ये कोणतीही अशा गोष्टी करण्याची कुवत त्यांच्यामध्ये नसते, पण जे करतात त्यांनाही ते मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. असा एक समाज आपल्याकडे आहे. दुसरा समाज जो आपण ऑलरेडी चर्चा केली तो जागृत समाज, की ज्या ज्याला प्रश्न समजतात, तो त्या प्रश्नांवरती काम करतो आणि तो स्वतःसाठी नाही करत, तर तो समाजासाठी करतो. एक त्याच्यामध्ये अजून एक विषय घ्यावासा वाटतो. दोन गोष्टी आपण खूप जवळ आहेत आपल्या. एक म्हणजे पक्षीय राजकारण आणि दुसरं म्हणजे धर्म, जात पात, पंथ ह्याचं एक सो कॉल्ड पॉलिटिक्स. पण ह्या दोन गोष्टी आहेत ना आपल्या मनावरती किंवा आपल्या विचारांवरती इतक्या बिंबल्या गेल्यात ना की आपल्याला योग्य काय अयोग्य काय हे थोडंसं कळतच नाही. म्हणजे मी एका पक्षाचा जर कार्यकर्ता असेल आणि तो पक्ष राजसत्तेवर असेल आणि त्याचं जर त्याच्याकडनं काही काम होत नसेल तर मी त्या गोष्टीकडे पूर्णपणे कानाडोळा करतो की मी त्या पक्षाचा फॉलोअर्स आहे, मी त्या विचारांचा आहे किंवा मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून. त्याच्याच दुसरी घटना की सत्ता वे वेगळ्या पक्षाची आणि एक विरोधी पक्षामध्ये आहे तर तो ते प्रश्न पुढे मांडणार, त्याच्यावरती तो काम करणार, ही एक गोष्ट झाली. म्हणजे दोन गोष्टी आहेत. बरं, हा पक्ष किंवा ती व्यक्ती कधी ना कधी सत्तेवर असते, त्यावेळेस काय केलं त्यांनी तर दुर्लक्ष केलं. म्हणजे ही दोन्ही प्रकारची माणसं, सत्तेत असणारी पण आणि सत्तेत नसणारी पण, ही दोघही माणसं त्या त्या सोयीस्कर सोयीस्कररित्या ते काम करतात. म्हणजे आज ते प्रश्न आहेत का तर आज आहेत, पण पूर्वी होते का ते पूर्वी होते, त्यावेळेस ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले का तर त्यावेळेस नाही झाले. मग आज तुम्ही नाही आहेत त्यावेळेस तो सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, म्हणजे ज्यावेळेस असतात त्यावेळेसच ते सोडवले पाहिजे. अशा दोन्ही घटना आपण विचार केला तर दोन्ही घटनेमध्ये एकच दिसतं की समाज त्याच्या सोयीस्कररित्या सगळ्या गोष्टी पाहतो. पण असं नाही झालं पाहिजे. सत्ता कोणाची असू देत, जर समाजामध्ये जर ते प्रश्न खूप महत्वाचे असतील त्याच्यावरती आपल्या देशाचं भवितव्य अवलंबून असेल, त्याच्यावरती सामाजिक रचना अवलंबून असेल, त्या मुद्द्यावरती आपण सगळे अवलंबून असू, अशी रचना खूप महत्त्वाची आहे राजकीय सत्ता आणि राजकीय गणितांपेक्षा आणि तुमच्या राजकीय पक्षापेक्षा. आपला देश सगळ्यात महत्त्वाचा आहे, आपलं राज्य सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपलं तालुका, आपला जिल्हा, आपलं गाव सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपण त्याच्यासाठीच जर झगडलो, त्याच्यासाठीच जर काम केलं आणि जर ते पक्ष पक्ष बाजूला ठेवला, धर्म बाजूला ठेवला, पंथ बाजूला ठेवला, जात बाजूला ठेवली, तर आणि तरच देशाचं कल्याण होऊ शकतं. म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जागरूक असणं हीच सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि जे निद्रिस्त झाले त्यांना हलवण्याचा प्रयत्न करूयात की उठा रे बाबा, जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं शोधूयात आणि ते उत्तरं सकारात्मक शोधूया. समाजामध्ये महत्त्वाचं आहे त्याच्यावरती काम करूयात, त्याच्यावरती न्याय हक्क मिळवण्यासाठी काम करूयात, एकमेकांचा आवाज बनूयात आणि एक मोठा आवाज करूयात, एकमेकांबरोबर सहभागी होऊयात. एक होईल नंतर त्याचे शंभर होतील, अशी लोकं मिळूयात आणि आपलं जन आंदोलन उभं करूयात. शांततेच्या मार्गाने ते प्रश्न शोधायचे आणि संविधानाच्या मार्गाने ते सोडवायचे. आपल्याला संविधान आहे आणि आपण संविधानाने बनलेलं आपलं राष्ट्र आहे, ते आपल्याला अबाधित ठेवायचे, त्याच्यासाठी संविधानाची कास ही पकडावी लागेल. जागरूक नागरिकांना ह्या व्हिडिओकडनं तुमचा आभार आहे, तुमचं कौतुक आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे जे गोष्टी केल्यात समाजासाठी, तुम्ही लढलात, त्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आमच्या सर्वांच्या जडणघडणीसाठी. त्यामुळे तुमचं खरं तर मनापासून खूप खूप आभार आहेत. तुमच्या मार्गदर्शनाखाली येणारी नवीन पिढी समाजासाठी, देशासाठी मार्गक्रमण करेलच, ह्याच्यामध्ये शंका नाही आहे. निद्रिस्त असणाऱ्या समाजाला एक महत्त्वाची गोष्ट, एक कानमंत्र देऊ इच्छितो. जर तुम्ही तुमच्यासारखाच देश तयार झाला तर काय होईल, ह्या प्रश्नाचं एक उत्तर शोधा. जागृत समाजच देशाची क्रांती घडून आणू शकतो आणि त्याचंच देशावरती प्रेम असतं. असो, त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी, आपला प्रश्न आपल्यापाशी. समस्या ओळखा, त्याच्यावरती आवाज उठवा, संघटित व्हा आणि शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आपण आपण सर्वांनी मिळून आवाज उठवूयात आणि आपला हक्क मिळून घेऊयात. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ही नवरात्र आपल्याला शक्ती, आनंद, संपत्ती, सगळं धैर्य, शांतता, उत्साह प्राप्त करून देईलच. तसेच समाजाचं एक दायित्वही आपल्याला पूर्ण करायचं, तेही आपण पूर्ण करूयात. आजचा व्हिडिओ मी ह्या ठिकाणी थांबवतो. मी सर्वांना विनंती करतो, आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर कृपया हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, कमेंट्स करा, त्याच्यावरती चर्चा करा, नवीन विषय मला सुचवा, त्याच्यावरती आपण चर्चा करूयात आणि आपला देश घडवूयात. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय संविधान. धन्यवाद.